प्रत्येक मतदारसंघात वर्षानुवर्षे एकच नेतृत्व असलं की तिथे एका काळानंतर अँटी इन्कम्बन्सीचं चित्र आपोआपच दिसायला लागतं. बरं, एक नेतृत्व विकासाला पोषक असलं तरी प्रत्येकाचं समाधान होईल असं गरजेचं नाही. प्रत्येक घटकाच्या गरजा या वेगळ्या असतात. म्हणूनच राजकारणात दोन गट असतात, मग ते पक्षाचे सुद्धा आणि मतदारांचे सुद्धा. छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड मतदारसंघात सुद्धा यंदा राजकारणाच्या पलीकडं अस्तित्वाचं राजकारण काय असतं आणि अँटी इन्कम्बन्सी म्हणजे नेमकं काय असतं याचं उदाहरण आपल्याला बघायला मिळालं. या सगळ्यामधून निर्माण झालेले वाद, फोडाफोडीचं राजकारण, गटातटाचं राजकारण, निकालाच्या दिवशी सिल्लोडला निर्माण झालेलं छावणीचं स्वरूप, या सगळ्यातून राजकारणाची एक वेगळी बाजू राज्याला बघायला मिळाली. सत्तार विरुद्ध बनकर या उमेदवारांमध्ये झालेल्या लढतीत आधी बनकर यांना विजयी घोषित करण्यात आलं. मात्र त्याच्या काही वेळातच पुन्हा एकदा सत्तार यांना विजयी घोषित करण्यात आलं. सिल्लोड मतदार केंद्रावर झालेल्या गोंधळानंतर तिथे कलम 144 लागू करण्यात आलं. 3 वेळेस मतमोजणी झाल्यानंतर अखेर पुन्हा सत्तार यांनाच विजयी घोषित करण्यात आलं. परंतु या निकालावर सिल्लोडमधीलच जनतेनं आक्षेप नोंदवला. त्यामुळं सिल्लोडमध्ये निकालाच्या दिवशी नेमकं काय घडलं, विजयाच्या उंबरठ्यावर असणारे बनकर अचानक कसे मागे पडले, सत्तार यांच्या विजयाचं समीकरण कसं निर्माण झालं, अंतर्गत राजकारणाच्या या सगळ्या गोष्टी सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असला तरी जालना लोकसभा मतदारसंघात मोडणारा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या विधानसभेच्या सिल्लोड मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे मंत्री व विद्यमान आमदार Abdul Sattar हे अवघ्या 2420 मतांनी विजयी झाले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुरेश बनकर यांनी सत्तार यांना कडवी झुंज देत चांगलाच घाम फोडला. मात्र शेवटच्या फेरीत निकाल जाहीर झाला तेव्हा Abdul Sattar यांना निसटता विजय हाती लागलाच. सिल्लोड विधानसभेची आकडेवारी बघितली तर Abdul Sattar यांना 1,37,960 एवढी विजयी मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे सुरेश बनकर यांना 1,35,540 मतं मिळाली. फक्त 2,000च्या फरकानं सुरेश बनकर यांच्या हातून सिल्लोड मतदारसंघ निसटला. किंबहुना सत्तार यांची कारकीर्द बघितली तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत Abdul Sattar यांनी या मतदारसंघात विजय मिळवला. यावेळी त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. विशेष म्हणजे सुरेश बनकर यांना हरवत तब्बल 26,753 मतांच्या फरकानं त्यांनी पहिल्यांदा विजय संपादन केला होता. 2014मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत Abdul Sattar यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात भाजपनं सुरेश बनकर यांना उमेदवारी दिली. मात्र केवळ 13,921 मतांनी सुरेश बनकर यांचा पराभव झाला. 2019मध्ये त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे माणिकराव पालोदकर यांना उमेदवारी दिली. त्यावेळी सुद्धा सत्तार हे 24,381 मतांनी निवडून आले. म्हणजेच काय तर 2420 ही सत्तार यांच्या राजकीय समीकरणातील सर्वात कमी लीड आहे.
हा फरक सत्तार यांच्या विरोधात सिल्लोड सोयगाव मतदारसंघात तयार झालेल्या वातावरणाचा आहे. हे सगळं गेल्या 5 वर्षापासून सुरू आहे. सत्तार यांनी जनतेत दहशत पसरवल्याचे आरोप त्यांच्यावर होत आले आहेत. त्यांनी सिल्लोड भागात लोकांच्या जमिनी लाटल्याचे आरोप सुद्धा त्यांच्यावर करण्यात आले. पण सत्तार विरोधी वातावरणाची खरी गोष्ट लोकसभेपासून सुरू झाली. लोकसभा निवडणुकीत जालना मतदारसंघात महायुतीचे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात भूमिका घेत अब्दुल सत्तार यांनी चांगलीच खळबळ उडवून दिली होती. किंबहुना दानवे यांच्या सोबत राहून सत्तार यांनी त्यांचा काटा काढला आणि नंतर कबूल सुद्धा केलं. तेव्हापासून दानवे विरुद्ध सत्तार असं समीकरण या मतदारसंघात बघायला मिळालं. महाविकास आघाडीकडे या मतदारसंघात ताकदीचा उमेदवार नव्हता, त्यामुळं सत्तार यांचा काटा काढण्यासाठी रावसाहेब दानवे यांनी भाजपच्या सुरेश बनकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करायला लावून उमेदवारी मिळवून दिली. त्यामुळे झालं काय की बनकर यांनी उबाठा गटात प्रवेश केला तरी भाजपची संपूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहिली. सिल्लोड शहरात महाविकास आघाडीच्या विरोधात वातावरण असलं तरी इथे सगळ्यांनी पक्षाचा नाही तर नेतृत्वाचा विचार करून बनकर यांना पाठिंबा दर्शवला. त्यामुळं सत्तार यांचे निवडणुकीच्या शेवटच्या क्षणापर्यंत धाबे दणाणलेले होते. शिवाय उद्धव ठाकरेंसोबत केलेल्या गद्दारीचा दाग सत्तार यांच्यावर होता, कारण सत्तार यांना भाजपनं पक्षात घेतलं नाही तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या हाती शिवबंधन बांधलं होतं. त्याच उद्धव ठाकरेंची साथ सत्तार यांनी सोडली. मुळात सत्तार यांचं असं गणितच आहे, जिकडे सत्ता तिकडे सत्तार. यात एक गोष्ट झाली, सत्तार यांनी लाडक्या बहिणींना वाटलेल्या साड्या गावागावात जाळल्या गेल्या. त्या साड्यांची होळी करण्यात आली होती. त्याच जळक्या साड्या सत्तार यांच्या कर्मचाऱ्यांनी बहुतांश महिलांना दिल्या. त्यामुळं तो एक नरेटिव्ह सत्तार यांच्या विरोधात तयार झाला. सत्तार यांना पाडण्यासाठी सगळीकडून यावेळी फासे लावण्यात आले होते, परंतु अखेरच्या क्षणी काही घडलं वेगळंच. शेवटचे 2 दिवस सत्तार यांच्यासाठी किंगमेकर ठरले असा दावा सत्तार यांनी केला. निकालाच्या दिवशी बनकर यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. फेरनिहाय निकाल जाहीर होत असताना कधी सत्तार तर कधी बनकर अशी लढत सुरू होती. त्यातही सगळ्यात जास्त आघाडी बनकर यांच्याच बाजूने होती. किंबहुना निकाल पूर्णपणे जाहीर होण्याआधी सुरेश बनकर विजयी झाल्याच्या चर्चा मतदारसंघात पसरल्या. मात्र पोस्टल मतदान आणि शेवटच्या फेरीतील काही मतमोजणी शिल्लक असल्यामुळे हा निकाल जाहीर झालेला नव्हता. अखेरच्या फेरीची मतमोजणी आणि पोस्टल मतांचा निकाल हाती आल्यानंतर अब्दुल सत्तार यांना 2420 मतांनी विजयी घोषित करण्यात आलं. या एकूण निकालावर बोलायचं झाल्यास सिल्लोड विधानसभा मतदारसंघात यंदा जातीपातीवर निवडणूक झाली. मुस्लिम व दलित मतदार अब्दुल सत्तार यांच्या पाठीशी उभा असल्याचं दिसून आलं, तर सुरेश बनकर यांच्यासाठी मराठा समाजातील मतदारांनी मोठी भूमिका बजावली. उबाठा गटाचं चिन्ह असल्यामुळं मनोज जरांगे फॅक्टर इथे चालला, परंतु निवडून येण्यासाठी लागणारं निर्णायक हिंदू ओबीसींचं मतदान अब्दुल सत्तार यांच्या पारड्यात पडलं. अब्दुल सत्तार यांची ही विशेषता म्हणावी लागेल, कारण की आजपर्यंत हिंदू मतांच्या जोरावरच अब्दुल सत्तार निवडून आले आहेत. मुस्लिम बहुल भागाचा विषय इथे येतच नाही. शेवटच्या क्षणी हाच करिश्मा झाला. अब्दुल सत्तार विरोधात यंदा एकवटलेले हिंदू मतं हे शेवटच्या फेरीतील मुस्लिम बहुल भागातील मतदारांनी कापले आणि शेवटच्या क्षणी निर्णायक 2420 मतांनी अब्दुल सत्तार विजयी झाले. सिल्लोड मतदारसंघात अब्दुल सत्तार यांना सिल्लोड शहर, अजिंठा, फर्दापूर, घाटनांद्रा, अंधारी, अंभई, तांडा बाजार, गेवराई सेमी, कायगाव, टाकळी या गावामधून मोठ्या प्रमाणात मतदान झालं. येथील मुस्लिम व काही हिंदू समाजानं अब्दुल सत्तार यांना निवडून येण्यासाठी लागणारं निर्णायक मतदान केलं.
तर महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांच्या मागे या भागातील मराठा समाज भक्कमपणे उभा राहिल्याचं दिसून आलं. त्यामुळं मराठा समाजाच्या बळावर त्यांनी Abdul Sattar यांना कडवी झुंज दिली. पण निवडून येण्यासाठी लागणारं निर्णायक मतदान सत्तार यांच्या तुलनेत म्हणावं तितकं त्यांना मिळालं नसल्यानं बनकर यांचा पराभव झाला. इथे ओबीसी आणि मराठा समाजाव्यतिरिक्त हिंदू मतांचं झालेलं विभाजन हे एकमेव कारण बनकर यांना हानिकारक ठरलं. या मतदारसंघात सोयगाव तालुक्यात पहिल्या फेरीपासून सुरेश बनकर यांनी आघाडी घेतली होती. मात्र फर्दापूर अजिंठा लागल्यानंतर सुरेश बनकर यांची लीड कमी झाली. अजिंठा, घाटनांद्रा, उंडणगाव, अंधारी सर्कलमध्ये बनकर यांना लीड मिळाली असली तरी त्या लीडची आकडेवारी म्हणावी तशी नव्हतीच. किंबहुना शिवना, गोळेगावसह सर्व 8 सर्कलमधून बनकर यांना 8 ते 10 हजारांची लीड मिळाली होती. मात्र सिल्लोड शहर लागताच बनकर यांची ती लीड कापत Abdul Sattar यांना 6 हजारांची लीड मिळाली व ती शेवटपर्यंत कमी झालीच नाही. या निकालाची एकमेव महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयगाव तालुक्यातून नेहमी Abdul Sattar यांना 9 हजारांची लीड मिळते. मात्र सोयगावच्या स्थानिक नेत्यांनी बनकर यांना साथ दिल्यामुळं योग्य नियोजनातून सोयगावमधून सुरेश बनकर आघाडीवर राहिले. सिल्लोड शहरात सुद्धा यंदा भाजपच्या नेत्यांच्या पराभवामुळं बनकर यांना नेहमीपेक्षा 5,000 मतं शिल्लक मिळाली. पण मुस्लिम बहुल भागातून सुरेश बनकर यांना मुस्लिम मतदारांनी नाकारलं. ते मतदान फोडण्यात बनकर यांना यश आलंच नाही. शिवाय खूप ताकद लावून सुद्धा ग्रामीण भागातील 8 सर्कलमध्ये सुरेश बनकर यांना अपेक्षेप्रमाणे मराठा समाज वळवून हिंदू समाजाची पूर्ण मतं मिळवता आली नाही. शिवाय महाविकास आघाडीला मिळणारी काँग्रेस राष्ट्रवादीची मुस्लिम मतं सुद्धा यंदा Abdul Sattar यांनाच मिळाली. आणि फक्त हिंदूंचा आकडा बघितला तर 65 हजारांच्या वर Abdul Sattar यांना हिंदू मतं मिळाली आहेत. इथेच विषय संपतो, कारण यामुळंच बनकर यांचा पराभव झाला. एकंदरीतच सिल्लोडमध्ये Abdul Sattar यांच्या विरोधात तयार झालेलं वातावरण हे ते विजयी झाले असले तरी बनकर यांना मिळालेल्या मतांमधून अधोरेखित होतं. साम दाम दंडभेद पण विजय ही सत्तार यांची ओळख आहे. त्याच जोरावर सत्तार यांनी निसटता पण चौथ्यांदा या मतदारसंघातून विजय मिळवलाच. त्यामुळे शेवटी सिल्लोडचं वारं सत्तार यांच्याकडेच फिरलं. परंतु यावेळी सत्तार यांना बनकर यांनी फोडलेला घाम मात्र सिल्लोडच्या राजकीय इतिहासात नोंदवला गेला आहे, तो कायमचाच. सिल्लोड मतदारसंघातील या अनपेक्षित निकालावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.